अनिल ठाकरे हे कल्याण लोकसभा निवडणूक अशी चर्चा आहे त्यावर ठाकरे गटाने अशी प्रतिक्रिया दिली आहे की कल्याण शिवसेनेचा बाल आणि शंभर टक्के अनिल ठाकरे हे निवडून येणार शिवसेनेचे उमेदवार निवडून येणार तुमची काय प्रतिक्रिया आधीच साहेब ठाकरे यांनी वरली मतदारसंघातून आमदारकीची निवडणूक लढवलेली आहे आणि त्या वरली मतदारसंघातले दोन आमदारांचा बळी त्यांनी घेतलेला आहे एक तर आमचे आहेर शशीन साहेब आणि दुसरे सुनील शिंदे आमदार या दोघांचा बळी घेऊन ते वर्लेला आमदार झालेले आहेत कल्याण लोकसभा हा श्रीकांत शिंदेसाहेबांचा भाले किल्ला आहे आणि या ठिकाणी कार्यसम्राट म्हणून श्रीकांत शिंदेसाहेबांची ओळख आहे त्यामुळे कल्याणमध्ये त्यांची त्यांचं डिपॉझिट पण वाचवावं इतकं काम श्रीकांत शिंदेनी आणि एकनाथ शिंदेसाहेबांनी मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे त्यामुळे हे स्वप्न जे बघण्याचं काम आहे हे ठाकरे गटाने सोडावं त्यांनी साधं त्या ठिकाणच्या नगर चौकाच्या सीट निवडून आणून दाखवाव्यात याचं चॅलेंज आमचं दिलं आहे